नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Shreyas नागरी सहकारी पतसंस्थेची पंचेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात व खेळीमेळीत पार पडले. यावेळी संस्थेने मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी सभासदांना बारा टक्के लाभांश जाहीर केलाय. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवी बासष्ट कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, कर्ज सत्तेचाळीस कोटी रुपये तर गुंतवणूक तेवीस कोटी साठ लाख रुपये इतकी झाले. संस्थेला पंच्याहत्तर लाख एकवीस हजार इतका निव्वळ नफा झाल्याची माहिती चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिले. सभेच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणालेत की, VITA शाखा लवकरच शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करण्यात येणार असून येथे सभासदांना लॉकर सुविधा तसेच स्पर्धात्मक दरात सोने तारण कर्ज सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर सभासदांना क्यू आर कोडच्या माध्यमातून घरबसल्या व्यवहार करण्याची सोयही उपलब्ध करून दिली जाणार आहे. संस्था तांत्रिक सल्लागार नेमून त्यांच्या माध्यमातून मायक्रो फायनान्स बचत गटांना कर्ज पुरवठा करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. संस्थेची कोअर बँकिंग प्रणाली सुरू केली असून यामुळे दहा शाखांमधील कोणत्याही खातेदाराला कोणत्याही शाखेतून व्यवहार करता येणार आहे. तसेच संस्थेच्या मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ग्राहकांना R T G S, N E F T, bank transfer, वीज बिल भरणा, मोबाईल डिश रिचार्ज, विमा premium payment, telephone bill, I T return, T D S payment यांसारख्या सेवा उपलब्ध होणार आहेत. यावेळी संस्थेचे हितचिंतक असलेल्या सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आलाय. तसेच महाराष्ट्र राज्य सहकार बोर्डाचे सहकार अधिकारी रफिक अत्तार यांनी सभासदांना सहकार प्रशिक्षण दिले. या कार्यक्रमात संस्थापक chairman advocate Babasaheb Mulik, vice chairman advocate Babanrao Kadam, संचालक ॲडव्होकेट प्रमोद देशमुख, निवास घोडके, अमित म्हेत्रे, बापूराव माने, जयराम गोसावी, निलेश चोथे, संचालिका नंदाताई पाटील, सरोज पवार, ॲडव्होकेट वैभव माने, शाखा chairman advocate B A Gaikwad, Madhukar Patil, Himmatrao Jadhav, Nanasaheb Nikam, माजी संचालक Anandrao Jadhav, advocate Vinod Kadam, advocate Mahesh Shanbhag, advocate Musa Mujawar, Kisanrao Jankar, Sushant Devkar, Suvarna Patil, Nanasaheb Mandlik, Alsan sarpanch Abhinandan Jadhav, Sambhajirao Jadhav यांच्यासह अनेक मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.